थायलंड वरून आणलेल्या भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना. तुरुकवाडी, तालुका शाहूवाडी येथे नव्याने बांधलेल्या बौद्ध विहारमध्ये सहा फूट सहा इंच थायलंडवरून आणलेल्या भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत बौद्ध वस्तीमध्ये बौद्ध विहार बांधण्यासाठी पंचवीस लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. या बौद्ध विहाराचे उद्घाटन आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी सभापती सर्जेराव दादा पाटील पेरिटकर, भारतीय बौद्ध महासभा जिल्हाध्यक्ष राजेंद्र भोसले, शाहूवाडी पंचायत समितीचे माजी उपसभापती बबन पाटील, अशोक कुंभार सर, जांभूरगावचे सरपंच दिलीप निकम, वडगावचे उपसरपंच धनाजी थोरात, विरळेगावचे माजी सरपंच कृष्णा पाटील, आर एस पाटील, दिनकर पाटील, हंबीरराव पाटील, पांडुरंग माईगडे, विलास हरी पाटील, सूर्यकांत पाटील, अरुणकुमार पाटील, बाळासाहेब पाटील यांच्यासह बौद्ध विकास मंडळ तुरुकवाडी मुंबईचे सर्व पदाधिकारी व बौद्ध समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Hirkani News मीडियासाठी कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी श्री किशोर गायकवाड, नवे पारगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.